रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत. शेत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
महाराष्ट्र शासनाच्या दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी काढलेल्या आडमुठेपणाच्या या सर्क्युलरमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकशे वीस शाळा ह्या आता शून्य शिक्षकी झालेल्या आहेत. तिथे शिक्षक येऊ शकणार नाहीत आणि परिणामी तिथले विद्यार्थी शिक्षण घेत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनावर खूप मोठ्या प्रमाणात विपरीत परिणाम होणार आहे. दुर्दैवाने ह्या जिल्ह्याचे आमदार हे शिक्षण मंत्री असून सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याला शून्य शिक्षकी शाळा म्हणून हा थप्पा मारून घ्यावा लागतो, हे दुर्दैव आहे. म्हणून या शून्य शिक्षकी शाळांमध्ये ताबडतोब शिक्षक भरती करा ही मागणी घेऊन मी आणि आमदार वैभव नाईक, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख संजय पडते, सन्माननीय सतीश सावंत साहेब, त्याचबरोबर जान्हवीताई सावंत आणि युवा सेनेचे सुशांत नाईक, आमचे इतर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आज सीओना भेटलेलो आहोत आणि त्यांना सांगितलेलं आहे की पंधरा तारखेला ज्या वेळेला शाळा चालू होईल त्यावेळेला मात्र तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या शाळेमध्ये नवीन शिक्षक भरती केलाच पाहिजे. जर रेग्युलर शिक्षक भरती आता करत नसाल तर येत्या आठवड्याच्या आठवडाभरामध्ये या जिल्ह्यामध्ये जे सुशिक्षित डी एड आणि बी एड बेरोजगार आहेत त्या मंडळींना त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या स्वनिधीच्या अनुदानातून अनुदान देऊन त्यांना त्या त्या शाळेमध्ये तुम्ही त्यांची नेमणूक करा आणि कोणत्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याची दखल घ्या, अशा पद्धतीच्या सूचना चर्चा आमचे सी ओ बरोबर झालेले आहे. सुदैवाने सी ओनी सुद्धा त्यांना प्रति सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. पण एक मात्र नक्की, सिंधुदुर्ग जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्हा असेल, प्रथमच या जिल्ह्यांच्या निर्मितीनंतर एकशे वीस शाळा ह्या बिना शिक्षकी होणं, शून्य शिक्षकी होणं आणि एक हजार एकशे चाळीस शिक्षकांची कमी असणं हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ओढवलेलं शासनाच्या पुरस्कृत ओढवलेलं जे संकट आहे ते ते दूर करण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने पंधरा तारीखला गट शिक्षण अधिकारी किंवा बी डी ओ यांच्या कार्यालयाला आम्ही निदर्शनं तर करणार आहोतच, पण सोळा तारीखला सुद्धा या शिक्षण मंत्र्याला जाग यावी म्हणून त्या सावंतवाडीमध्ये सुद्धा पालक पालक आणि विद्यार्थी यांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी ह्याबद्दल न्याय मागणार आहोत. आमदार साहेब.
शिक्षक बाहेर जाण्यासाठी जिल्ह्यातील शिक्षकांनी अर्ज केला होता, परंतु महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये दहा टक्के शिक्षक पदं जोपर्यंत रिक्त राहत नाही तोपर्यंत त्या शिक्षकांना सोडायचं नाही आणि आपल्या जिल्ह्यामध्ये हे शिक्षक सोडल्यानंतर जवळजवळ तीस टक्क्यापेक्षा जास्त पदं रिक्त राहत होती. परंतु बावीस डिसेंबरला बावीस डिसेंबर तेवीसला म्हणजे ह्या सरकारमध्ये आल्यानंतर या सरकारच्या शिंदे फडणवीस सरकारने विद्यार्थ्यांचा कुठलाही न विचार करता ही दहा टक्के ह्याची रद्द अट रद्द केली आणि तसा जी आर काढला आणि त्या जी आरच्या आधारे या शिक्षकांना सोडण्यात आलं. आणि जर हा जी आर जर शिक्षणा खात्याबद्दल जर आपुलकी असती, आपल्या जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांबद्दल आपुलकी असती तर शिक्षण विभागाने असा जी आर काढला नसता. आणि हा जी आर काढल्यामुळे आज आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षक ही पदं रिक्त होत आहेत आणि त्यामुळे रिक्त झालेल्या पदावर जर पंधरा तारीखपर्यंत पर्यायी शिक्षक किंवा जे डी एड बेरोजगार आहेत अशा शिक्षकांना शिक्ष जिल्हा परिषद स्वफंडातनं जर भरती केली नाही तर आम्ही तीव्र असं आंदोलन पंधरा तारखेला करणार आहोत आणि पंधरा तारखेच्या आंदोलनानंतर सुद्धा आम्ही त्यानंतर पुढची दिशा निश्चित शिवसेनेतर्फे ठरवणार आहोत.